मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की काही लाडक्या बहिणी आहेत महाराष्ट्रामधल्या, त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते भेटणार नाही. याचं कारण असं आहे की गेल्या महिन्यामध्ये महिला व बाल विकास मंत्रालयाने एक नोटिफिकेशन काढलं होतं, ज्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की सर्व लाडक्या बहिणी आहेत त्यांनी eKYC करायचे आहे. याचं कारण असं आहे की काही लोक आहेत महाराष्ट्रामधील किंवा महिला किंवा पुरुष असतील, ते बोगस या योजनेचा फायदा घेत आहेत. त्या कारणाने महाराष्ट्र शासनाने eKYC करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण हा निर्णय घेऊन 3 आठवडे पूर्ण झालेले आहेत. 18 तारखेला हा निर्णय घेतला होता. आजवर ज्या ज्या महिलेचे eKYC झालेले नाही त्या अपात्र म्हणून धरल्या जातील किंवा ज्या ज्या महिलेची eKYC झालेली आहे त्यांनाच फक्त ऑक्टोबरचा हप्ता भेटणार आहे आणि नोव्हेंबरचा पण. तर ज्या ज्या महिलेने eKYC केलेली नाही त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये जाऊन eKYC करून घेणं गरजेचं आहे, कारण की ऑक्टोबरचा हप्ता जर हवा असेल तुम्हाला तर eKYC करणं हे खूप गरजेचं आहे. 18 तारखेला त्यांनी eKYC चालू केली होती. त्यानंतर पाऊस महाराष्ट्रामध्ये खूप झाला, इंटरनेटचा प्रॉब्लेम असेल, अगर तुमच्या साईटचा प्रॉब्लेम असेल, OTPचा प्रॉब्लेम असेल, जे काय प्रॉब्लेम असेल ते त्यांना ते काय ऐकून घेणार नाहीत. त्यामुळं तुम्ही होईल तेवढ्या लवकर रात्री अपरात्री कधी पण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरतून तुम्ही eKYC करू शकता. त्यात काय एवढं अवघड नाही. आणि कशी eKYC करायची ह्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर ज्या ज्या महिलेने eKYC केलेली नाही त्या त्या महिलेचा हप्ता ऑक्टोबरमध्ये येणार नाही.